अजिंक्यतारा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री संत नारायणगिरी महाराज आश्रमशाळा नगरसूल येथे स्वातंत्र्य दिन तसेच आदिवासी जागतिक दिन व सप्ताह महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांसह विद्यालयातील शिक्षक तसेच पालक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य व भगवान एकलव्यांचा सजीव देखावा सादर करत उपस्थितांचे मन जिंकले. नगरसूल येथील आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा रॅली काढली. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम यावेळी पार पडला व आदिवासी दिन शाळेमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रकाश कोल्हे उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थरचे जिल्हा संपर्क प्रमुख योगेश पोळ तसेच संदीप पगारे व आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक यांनी केले.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी, तुम्हा सर्वांसाठी नमोस्तुते, नमोस्तुते. आदिवासी जागतिक दिन 9 ऑगस्ट आणि त्यानंतरच आज या ठिकाणी 7 दिवसानंतर भारताचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. या आदिवासी जागतिक दिनाची, या सप्त्याची आज सांगता आहे. मुळातच ही भूमी मौनगिरी जनार्दन स्वामी बाबाजी, शांतिगिरी महाराज आणि श्री संत नारायणगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. आणि अशा या भूमीमध्ये आदिवासी जागतिक सप्ताहाची सांगता होताना मला खरोखर आनंद वाटतोय. आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सोन्यापेक्षाही अनमोल असणारी आज या ठिकाणची उपस्थिती आणि प्रामुख्याने कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमी चे प्रमुख माझे मित्र वरे साहेबांचा या विद्यालयातील या शेकडो एकलव्यांना घडविण्यासाठी जे योगदान आहे, आपण सर्वजण त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करू. विद्यालयाचा प्राण, मान आणि शान, विद्यालय उभारणीमध्ये ज्यांचं फार मोठं योगदान असेल अशा आदिवासींचे नेते शेकरे साहेब, आज या प्रांगणात आपण खऱ्या अर्थाने एकलव्य उभारला. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने या उभारलेले एकलव्याचे या ठिकाणी आज सहर्ष स्वागत करतोय. या एक